आपल्याला कल्पना आहे की चार तारखेला जी मतमोजणी होणार आहे ती तीन ठिकाणी होणार आहे बारामती आणि पुणे या मतदारसंघासाठी जी मतमोजणी आहे ती एफ सी आय गोडाम कोरेगाव पार्क या ठिकाणी होईल मावळची जी मतदान मतमोजणी आहे ती बालेवाडीच्या स्टेडियममध्ये होईल आणि शिरूरची जी मतमोजणी आहे ती रांजणगाव एम आय डी सी मधील एफ सी आयच्या गोडांमध्ये होणार इलेक्शन कमिशनच्या ज्या डायरेक्टिव्ह आहेत त्या डायरेक्टिव्ह प्रमाणे या तिन्ही ठिकाणी मतमोजणीच्या तिथंच आपल्या ऍक्च्युअली ईव्हीएम पण स्टोर केलेले आहे म्हणजे ईव्हीएम स्टोरेज आणि मतमोजणी हे एकाच मध्ये आहे मतमोजणीच्या दिवशी साधारणपणे आपल्याकडं दोन प्रकारच्या मतमोजणी असतात कुठली मत एक तर पोस्टल बॅलेटची मतमोजणी आणि एक नॉर्मल ईव्ही नॉर्मल जे काही मतदान केंद्रावर जे मतदान झालं त्याची मतमोजणी पोस्टल बॅलट जे आहेत त्याचे साधारणपणे मतमोजणी पहिल्यांदा आठ वाजता सुरू होणार आणि पोस्टल बॅलटची मतमोजणी झाल्यानंतर साधारणपणे साडेआठ वाजता आपण ई व्ही एमची मतमोजणी सुरू कर मतमोजणीच्या दिवशी जी प्राथमिक जी काही व्यवस्था आहे ती आम्ही पूर्ण केलेली आहे तर आपण ज्या फेऱ्यांची संख्या आहे ती मावळमध्ये साधारणपणे पंचवीस फेऱ्या होणार आहेत पुण्यामध्ये दोन हजार अठरा मतदान केंद्र आहेत एकूण टेबलची संख्या एकशे दोन आणि पुण्याचं टोटल राऊंड एकवीस होते बारामती पस्तीस बारामतीमध्ये दोन हजार पाचशे सोळा मतदान केंद्र त्याच्यामध्ये एकशे चौदा मतमोजणीची टेबल आणि त्यांचे राऊंड साधारणपणे चोवीस होणार आहेत बहुतांश ठिकाणी बावीस काही टेबलवर चोवीस आणि छत्तीशरूर दोन हजार पाचशे नऊ मतदान केंद्र एकूण टेबलची संख्या शंभर आणि त्यांच्याकडं मात्र पर्यंत फेरं होती मतमोजणीचे टेबल्स मतमोजणी प्रतिनिधी म्हणजे जे उमेदवारांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी येतात त्यांची बसण्याची व्यवस्था ए आर ओ आर ओची भाषणाची व्यवस्था ऑब्झर्वरची व्यवस्था या सर्व व्यवस्था त्याच्याबरोबर तुमचा मीडिया सेंटरची व्यवस्था कम्युनिकेशन सेंटरची व्यवस्था आणि बाहेर पब्लिकसाठी जे काही अनाउन्समेंट होतात त्याची व्यवस्था याचा सर्वात अंतर्भाव होतो त्याच्यामध्ये फिजिकल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये त्या जाळ्या लावणे टेबल बिबल हे आलं आय टी इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पूर्ण याचं केबलिंग प्रत्येक असेंब्ली सेगमेंटमध्ये आम्ही डिजिटल टी व्ही ठेवलेला आहे जेणेकरून प्रत्येक असेंब्ली सेगमेंटचा फेरीनिहाय निकाल त्या ठिकाणी होईल आणि ज्यावेळेला आरोप जाहीर करेल फेरी पूर्ण पार्लिमेंटची ती पण तिथे दिसते आता मतदानाच्या बाबती बाबतीत याच्या व्यतिरिक्त मीडिया सेंटरला आपली असण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला टी व्ही रेग्युलर ज्या बातम्या चालू आहेत ते प्लस आमचं जे काही मतमोजणी होती त्याचं पण आपल्याला त्या ठिकाणी दिलं जाईल जे पत्रकार ज्यांना प्राधिकृत केलेलं आहे मतदार इलेक्शन कमिशननी ज्यांच्याकडे ते आयकार आहे त्यांना मात्र प्रवेश आहे याच्यामध्ये मोबाईल जे आहेत तर इलेक्शन कमिशननं प्राधिकृत केलेल्या अधिकाराव्यतिरिक्त कोणाही व्यक्तीला मोबाईल अलाउड नाही म्हणजे आमची सुद्धा बने आमच्या पुढच्या मतदान मोजणी कर्मचाऱ्यांना सुद्धा मोबाईल अलाउड नाही कोणाही व्यक्तीला मोबाईल अलाउड नाही त्यामुळे हे खूप स्ट्रिक्टली तिथं पाळणं पाळणं गरजेचं आहे ना मीडिया सेंटर आम्ही उभारतो आहोत मी आता म्हणलं तसं फोटो कॅमेरा व्हिडिओ कॅमेरा यांना आणि मोबाईलसुद्धा सेंटरपर्यंत अलाउड आहे नंतर मोबाईल अलाउड नाही अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन साठी बिल आयकॉन क्लिक करा